धम्मदीप हा मानवतेचा जगताची प्रेरणा, महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 वंदना.
सर्वांना नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. आज वैशाख पौर्णिमा म्हणजेच भगवान बुद्धांची बुद्ध पौर्णिमा. या बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून न्याय स्वातंत्र्य समता, एनएसएस मीडिया न्यूज, समाज कल्याण योजना केंद्र, विश्व विजय शासन आयोजित हसत खेळत संगीतमय जीवन जगून आपल्या जीवनाचा संपूर्ण जल्लोष आनंदोत्सव या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आज आपल्याला व्याख्यान देण्यासाठी लाभलेले आहेत माननीय योगी अशोकनाथजी महाराज आणि सहआयोजक सान संगीत कलामंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय चंद्रकांतजी गायकवाड, पत्रकार मित्र मंचाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्रजी उजागरे, स्नेह कलाविष्कारचे अध्यक्ष माननीय राम सर्वगड, स्वर प्रशांतचे सर्वे सर्वा प्रशांतजी नाईक, पत्रकार मित्र मंचाचे पुणे शहर संघटक नितीनजी करपे आणि या सर्व कार्यक्रमाला मान्यवर माननीय विष्णूजी देवा, मीडिया प्रोडक्शन हाऊस, या सर्वांचं आणि सर्व येणाऱ्या पाहुणे, मान्यवर, कार्यकर्ते सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सर्वांचं आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या दिनानिमित्त सर्वांना एनएसएस मीडिया न्यूज, न्याय स्वातंत्र्य समता, विश्व विजय शासन, विश्व कल्याण आदेश, आंतरराष्ट्रीय मानवता धर्म सुदर्शन संस्थेतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि बुद्ध पौर्णिमेनिमित्त महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांना मानवंदना. धन्यवाद. जय भीम, जय भारत.